भावनिक बुद्धिमत्ता म्हणजेच emotional intelligence हा लीडरशिपचा गिअर बॉक्स कसा ठरू शकतो त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. आधीच सांगतो, तुम्हाला प्रमोशन हवे आहे का? तर मग हे रील तुम्ही तुमच्या बॉसला नक्की दाखवा, म्हणजे बॉसचे पण प्रमोशन होईल आणि तुमचे पण. आजचा विषय तुमच्या करिअरला अक्षरशः टर्बोचार्ज करू शकतो, emotional intelligence. तर हा लीडरशिपचा गिअर बॉक्स म्हणजेच कॉर्पोरेटमध्ये भरपूर प्रगती करण्याचा गिअर बॉक्स असं मी का म्हणतोय तर ते पाहूया. तुम्ही कधी विचार केलाय का की दोन मॅनेजर्स, त्यांच्या दोन टीम्स, पण एका टीमचा परफॉर्मन्स झपाट्याने वाढतो आणि दुसरी मात्र तिथंच अडकून राहते? का बरं असं? फरक फक्त तांत्रिक कौशल्यात नसतो, तर भावनिक बुद्धिमत्तेत असतो, म्हणजेच emotional intelligence, E I. Leadership म्हणजे फक्त निर्णय घेणं नाहीये, ती म्हणजे भावनांचं व्यवस्थापन, स्वतःचं आणि इतरांचंही. आणि म्हणूनच भावनिक बुद्धिमत्ता ई आय म्हणजेच कॉर्पोरेट जगातला गिअर बॉक्स, जो सिच्युएशननुसार गिअर बदलतो आणि संपूर्ण इंजिन सुरळीत चालू ठेवतो. जर तुमच्याकडे उच्च IQ म्हणजे इंटेलिजन्स कोशंट म्हणजेच बुद्ध्यांक असेल तर तुमची कॉर्पोरेटमध्ये एंट्री जोरदार होते, पण तिथून पुढे तुमचे प्रमोशन्स, पगारवाढ आणि दीर्घकाळचे यश हे कशावर अवलंबून असते? तर ते तुमच्या ई क्यूवर. कारण कॉर्पोरेट जग मशीनने नाही तर माणसाने चालते, कारण माणसाकडे emotional intelligence असतो. चला तर मग बघूया कॉर्पोरेटच्या जगामध्ये हाय EQ कसा काम करतो ते प्रत्यक्ष काही उदाहरणांमधून. Self-Awareness आणि Pressure Handling. एक मोठी डील आहे किंवा प्रोजेक्ट आहे आणि तो फिसकटला तर तुमचा ताण तुम्ही कसा हाताळता? उदाहरणार्थ तुमच्या टीमने खूप मेहनत घेतली पण क्लायंटने प्रोजेक्ट रिजेक्ट केला. आता बघा, हाय IQ आणि हाय EQ वाल्या व्यक्ती कशा रिॲक्ट होतील. हाय IQ वाला म्हणेल की तो स्वतःला दोष देईल, टीमला दोष देईल. तो म्हणेल मी खूप हुशार होतो तरी हे कसं काय चुकलं, दोष माझ्या टीममधल्या अमुक एक व्यक्तीचा आहे. तो जाहीरपणे आपला राग व्यक्त करेल, निराशा व्यक्त करेल आणि या सगळ्याचा परिणाम होऊन टीमचा आत्मविश्वास कमजोर होऊन जाईल. याच्या उलट ज्याचा हाय EQ आहे, इमोशनल कोशंट, तो व्यक्ती स्वतःचा ताण नियंत्रित करेल. तो म्हणेल ठीक आहे, अपयश आलंय, ही वस्तुस्थिती आहे, मला निराशा आली आहे, पण आता मी शांतपणे क्लायंटचा फीडबॅक वाचतो आणि टीमसोबत बसून नेमकं काय चुकलं याच्यावर विचार करतो. यामुळे अपयशातूनही शिकण्याची प्रक्रिया, लर्निंग प्रोसेस ज्याला म्हणतो, ती सुरू राहील, जी टीमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी उपयोगी ठरेल. तर थोडक्यात EQ तुम्हाला वास्तव स्वीकारायला शिकवतो. आता पुढे पाहू, सहानुभूती म्हणजेच एम्पथी आणि प्रभावी वाटाघाटी म्हणजेच इफेक्टिव्ह निगोशिएशन. तर यशस्वी किंवा प्रभावी वाटाघाटी निगोशिएशन करण्यासाठी फक्त आकडेमोड किंवा मॅथ्स नाही, तर समोरच्या व्यक्तीची गरज, नीड आणि बाउंड्री तुम्हाला ओळखता आली पाहिजे. उदाहरणार्थ, तुमच्या टीममधील एक अत्यंत महत्त्वाचा आणि हुशार कर्मचारी आहे आणि तो अधिक पगाराची मागणी करत आहे, जी कंपनीच्या पॉलिसीमध्ये बसत नाही. उच्च IQ पण कमी EQ असलेला त्याचा मॅनेजर तो काय करेल? तो फक्त पॉलिसी आणि बजेटचा डेटा त्याला दाखवेल आणि म्हणेल, पॉलिसी बघ, तुम्हाला काय याच्यापेक्षा जास्त पगार मिळू शकत नाही. तो कर्मचाऱ्याच्या भावनेकडे आणि त्याच्या बाजार मूल्याकडे म्हणजे मार्केट व्हॅल्यूकडे दुर्लक्ष करेल आणि यामुळे कदाचित कर्मचारी नाराज होऊ शकेल. पण उच्च EQ असलेला जो मॅनेजर असेल तो कर्मचाऱ्याची निराशा समजून घेईल. तो म्हणेल, मला माहीत आहे की तुझं मार्केटची व्हॅल्यू आहे ती जास्त आहे, पण पगार लगेच वाढू शकत नाही, पण मी तुझ्यासाठी नवीन डेझिग्नेशन, बॉन्ड्स किंवा मोठा बोनस कसा देऊ शकतो यावर काम करतो. तो कर्मचाऱ्याची गरज ओळखतो आणि एक विन विन तोडगा काढतो. थोडक्यात काय, EQ तुम्हाला नाही कसं म्हणायचं आणि त्यातून मार्ग कसा काढायचा हे शिकवतो. पुढे बघू सामाजिक कौशल्य म्हणजे Social Skills आणि नेटवर्किंग. तर करिअरमध्ये तुम्ही कोणाशी बोलता यापेक्षा तुमच्या बोलण्याने लोकांवर काय परिणाम होतो हे जास्त महत्त्वाचं आहे. उदाहरण द्यायचं झालं तर क्रॉस फंक्शनल टीमचं घेऊ. तुम्हाला दुसऱ्या डिपार्टमेंटकडून काही त्वरित मदत हवी आहे, पण ते बिझी आहेत. आता या परिस्थितीत उच्च IQ पण कमी EQ असलेला व्यक्ती काय करेल? तो थेट त्यांच्यावर ऑर्डर सोडेल किंवा नियमांचा धाक दाखवेल. माझा प्रोजेक्ट महत्त्वाचा आहे, तुम्ही लगेच हे काम पूर्ण करा, नाहीतर मी बॉसकडे तक्रार करतो, असं काहीतरी सांगेल. यामुळे काय होईल? यामुळे तात्पुरते त्याचे काम होऊनही जाईल, पण ज्या डिपार्टमेंटकडून ते काम तो करून घेणार आहे ते डिपार्टमेंट त्याच्यापासून कायमचं दूर होऊ शकतं. या परिस्थितीत उच्च EQ असलेला व्यक्ती तो काय करेल? तो आधी त्या विभागाच्या मॅनेजरला भेटेल. तो म्हणेल, मला माहीत आहे की तुम्ही सगळे खूप बिझी आहात, पण या कामामुळे तुमच्या विभागाचाही हा प्रोजेक्ट एवढ्या एवढ्या वेळात पूर्ण होईल आणि आपण आपला एकत्रित वेळ वाचवू शकू. मी तुमच्या टीमला या या प्रकारे मदत करू शकतो. तो स्वतःबरोबरच दुसऱ्याच्या म्हणजे त्या टीमच्या फायद्यावर पण लक्ष केंद्रित करेल आणि त्यांचे सहकार्य मिळवण्यात यशस्वी होईल. थोडक्यात काय, तुमचा EQ तुम्हाला ऑर्डर देणारा व्यक्ती आणि कोलॅबरेशन करणारा व्यक्ती यातील फरक शिकवतो आणि कोलॅबरेशन म्हणजे सहकार्यातून तुमचे काम कसे यशस्वी होऊ शकते हे दाखवतो. तर EQ म्हणजे काय? आपण ई क्यूला एक्झिक्युटिव्ह लेवलची मानसिकता असं म्हणू शकतो. तर मित्रांनो, आता हे स्पष्ट आहे की जर तुम्हाला एक्झिक्युटिव्ह स्तरावर म्हणजेच उच्च पदावर जायचे असेल तर तुमचा IQ तुमच्या ई क्यूच्या हातात द्यावा लागेल. मंडळी लक्षात ठेवा, तुम्ही किती हुशार आहात त्यावर तुमचा सुरुवातीचा पगार ठरेल, पण तुम्ही किती भावनिकदृष्ट्या हुशार आहात, emotional intelligence, यावर तुम्हाला तुमचा पुढचा प्रवास करता येईल आणि तुमचे प्रमोशन्स मिळतील. EQ तुम्हाला रिॲक्ट न करता रिस्पॉन्ड करायला शिकवेल आणि लक्षात ठेवा, कुठल्याही बॉसला रिस्पॉन्ड करणारे लोक जास्त आवडतात आणि हीच गोष्ट तुम्हाला तुमच्या बॉसच्या खुर्चीपर्यंत घेऊन जाईल. चला तर मग आता EQ काम करूया आणि करिअरमध्ये अधिक अधिक यश मिळवूया. आणि हो, जसे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या बॉसला नक्की दाखवा, म्हणजे तुमच्या बॉसचे पण प्रमोशन होईल आणि तुम्हालाही त्याची खुर्ची मिळेल. कसा वाटला हा विषय कमेंट करून सांगा. अशा आणि कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडतील ते सांगा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा, इतरांनाही सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.